बघा मावळतीचा सूर्य पण पाठीमागं आहे आणि हे माझं घेवड्याच्या शेंगाचं.
प्रत्येक घरातील प्रत्येक स्त्रियांच्या पाठीमागं दिवस उगवला की सकाळच्या कामांची गडबड आणि दिवस मावळला की संध्याकाळच्या कामांचं नियोजन हे तर चालूच राहत असतं. आणि बघा त्याचप्रमाणे मी पण आज संध्याकाळचं रुटीन शेअर करते तुमच्यासोबत. जास्त काही नाही, परंतु त्या दोघी आल्या होत्या शाळेतून आणि माझा नेहमीचा संध्याकाळचा चहा ह्या त्या दोघी ज्यावेळेस शाळेतून येतात किंवा मी घेऊन येते त्या दोघींना त्यानंतरच असतो. खरं तर आमच्या घरामध्ये चहाची जास्ती काही कोणाला सवयच नाही आहे. फार फार तर अर्धा कप चहा ते पण घेतो आम्ही आणि तो पण अद्रकवाला लागतो. आणि थंडीचे दिवस आहेत त्यामुळे थोडं थंडीच्या दिवसात चहा पिण्याची इच्छाही प्रत्येकाची होतच असते. तर मस्त असा बघा इकडं चहा प्यायचं चालू आहे. आणि दुपारीच ज्यावेळेस म्हणजे 12-1च्या दरम्यान सगळं घरातलं काम आवरलं तेव्हाच ही किचन ओटा जी क्लीन करण्याची कपडे होती ना ती त्याच्यामध्ये मस्त असं बेकिंग सोडा, त्यातला वास जावावा म्हणून कम्फर्ट असं आणि डिटर्जंट आणि गरम पाणी करून तिन्हीच्या तिन्ही माझी किचन ओटा क्लीन करण्याची जी कपडे होती ना ती एक 10-12 दिवसातून रोज तर साबण लावून क्लीन करत असते, पण डीप क्लिनिंग जी आहे त्यांची ती अशी 15 दिवसातून वगैरे मी करत असते. आणि कम्फर्ट टाकला ना थोडासा त्याचा तेलकट वगैरे जो स्मेल असतो ना तो निघून जातो. तर ती पण भिजत घातलीत. म्हटलं अगोदर चहा करून घ्यावा मस्त असा, आणि चहा पिल्यानंतर छान अशी ती कपडे वगैरे धुवून घ्यावेत, म्हणजे परत आपल्याला 10 ते 12 दिवस ती कपडे स्वच्छ वापरण्यासाठी तयार असतात. आणि खरं सांगू, ही जी कापड आहेत ना मी डीमार्टमधून आणले होते 99 रुपयाचे. हे मायक्रोफायबरचे 4 नॅपकिन म्हणा किंवा रुमाल असे आहेत, पण इतका छान किचन ओटा त्याने क्लीन होतो किंवा घरातलं फर्निचर वगैरे तुम्ही प्रत्येक गोष्टीसाठी वेगवेगळा नॅपकिन काढू शकता. म्हणजे फ्रीजसाठी, ओट्यासाठी, तुम्हाला जिथं जिथं नॅपकिनची कपड्याची गरज असते ना त्याच्यासाठी वापरू शकता. ह्याच्यामुळं ना पाणी खूप छानरित्या शोषलं जातं आणि बिलकुल पाण्याचे डाग वगैरे या कपड्याने पुसल्यानंतर उमटत नाहीत. आणि पाठीमागं तुम्हाला आवाज पण येत असेल की मांजरांचा खूप गोंधळ चालू आहे वरडायचा, तर त्यांच्यासाठी असं पॅकेटमधलं दूध आणलं होतं, कारण रतिबाचं दूध हे फक्त अर्धा लिटर असतं, कारण चहा कोण जास्ती पित नाही किंवा दूध पित नाही, त्यामुळे जास्त मागवत नाही. मग त्यांच्यासाठी स्पेशल एक अर्धा लिटरचा पुडा दुधाचा आहो घेऊन येतात आणि थोडं थोडं दूध त्यांना आम्ही तेच देत असतो.
पप्पा नव्हता आला काय?
हो, येऊन जेवण करून गेली. टॉर्च नाही, मोबाईल कॅमेऱ्याची लाईट आहे. कसं ओरडते. कोणी बसली का? कोणी बसली?
धुतली का कट करून आल्यापासून? धुतलेली ना दोनदा?
काल.
हां. काय?
मला बोलतोय आई ती. काय पाहिजे? बिस्किट पाहिजे?
दूध ओतले बघितलं. काय काढू? ए
दूध ओतलंय तिथं, घेऊन जा. चल की पिले, चल चल. तिला दाखवावं लागतं. चल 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 चल. लय लोळी ती.
मस्त असा बघा संध्याकाळचा अद्रकवाला चहा छान असा शिजतोय. मला ना असा छान रंग आलेला चहा प्यायला खूप आवडतो. असा पांढरा शुभ्र चहा पिला जात नाही, तर माझ्यासारखा असा कडक शिजलेला चहा कोणाकोणाला आवडतोय कमेंट बॉक्समध्ये नक्की मला कमेंट करून सांगा.
ए आई ती बघ की, एकीकडे ती पेत आणि एकीकडे दुसरं, दोन्ही दोन्ही साईडनं.
दोघं पिते ती तिथं पाठीमाग. आज लईच लांब गेट पशी ठेवलंय त्यांना दूध पाक.
उन्हाला त्यांची वाटी ठेवली असेल. आज लयच लांब तुझी वाटी ठेवली र. काळू काय मिठी लावूनच पितो काय.
दूध संपेपर्यंत बरोबर बघत नाही बघ अजिबात सुद्धा ती.
त्याच्या थोडा.
त्याच्या कानाला.
संध्याकाळचा चहा म्हणजे स्वतःसाठी काढलेला हा 10 मिनिटांचा वेळ असतो आणि ह्या 10 मिनिटाच्या ब्रेकनंतर नॉनस्टॉपने कामाला लागावं लागतं. आणि म्हणून इथं छान झाडांकडे बघत बघत माझं चहा प्यायचं चालू आहे.
झालं का?
आणि आजचा चहा माझ्याकडून थोडासा
त्यांना सुद्धा थंडी वाजते.
मग
जास्तीचाच गोड झाला होता.
चाटून पुसून पिणार ती.
जरा गोड झाला बाबा चहा.
खरं तर असले स्टंट शक्यतो मी जास्ती करत नाही, कारण इथं टाकीतलं पाणी बघण्यासाठी थोडंसं वरती चढावं लागतं आणि जेव्हा कधी हा vlog अहो बघतील तेव्हा नक्कीच ओरडतील मला.
पण जास्तच आज पाण्याचा खाली गेल्यासारखा आवाज येत होता, म्हणून म्हटलं वरती चढून बघावं की पाणी खूपच खाली वगैरे गेले का. आणि त्यानंतर बघा किती मस्त अशा आपल्या घेवड्याला परत एकदा शेंगा लागलेत. अक्षरशः 4 ते 5 दिवसाला शेंगा रोज तोडाव्या लागत आहेत, इतक्याच आपल्या घेवड्याला शेंगा आलेल्या आहेत. आणि पुढं जाऊन बघा, तुम्हाला मी दाखवेनच की किती आज आपल्या घेवड्याच्या वेलाला शेंगा निघालेल्या आहेत ते. आणि खरं सांगू, आपण एखादी गोष्ट केली ना, खरं तर आपण सुरुवातच करत नाही. एखादी गोष्ट करण्यासाठी जेव्हा सुरुवात करतो ना, मग त्याचा आपल्याला फायदा किंवा जे काही आहे ते मिळत असतं. तर तुम्ही पण एखादं झाड लावून बघा, कुंडीत लावून बघा. मी म्हणेन की घेवड्याचा वेल नाही, अगदी फुलाचं छोटं रोप लावून बघा, तर त्याचं फुल आल्यानंतर जो आनंद मिळतो ना, तो दुसरा आनंद कशातून मिळालेला नसतो. कारण त्याला रुजवण्यापासून ते फळ फुल येण्यापर्यंत आपण भरपूर मेहनत घेतलेली असते. तसंच काहीसं हा घेवड्याचा वेल, छोटंसं एक बी, त्याच्यापासून एवढा मोठा वेल आणि त्याच्यापासून एवढ्या सगळ्या शेंगा. म्हणजे बघा, असं नसतं की एक ज्वारी पेरली म्हणून काय कणसाला एकच ज्वारी येते का, नाही. कणीस भरून ओंजळ भरून त्या एका ज्वारीच्या दाण्याचे ओंजळ भरून ज्वारीचे दाणे भेटतात. त्याचप्रमाणे एका घेवड्याच्या बियापासून भरपूर अशा मला घेवड्याच्या शेंगा मिळतात आहे. आणि तो आनंद मी तुम्हाला खरंच शब्दात सांगू शकत नाही. पण आता मवा पडला ह्याच्यावरती. आज म्हटलं जितक्या काही शेंगा आहेत तितक्या झाडाच्या म्हणजे वेलाच्या सॉरी शेंगा काढून घ्याव्यात आणि नंतर मस्त असं त्याच्यावरती मव्यासाठी जे भावानी औषध दिलेलं आहे ते पाण्यात मिक्स करून मारावं, जेणेकरून त्याच्यावरचा मवा कमी होईल. नाहीतर असं होईल, तुम्ही जर नेहमीचे माझे ब्लॉग बघत असाल तर माहिती आहे की आपल्याकडं फुलझाडं पण भरपूर आहेत, शोची झाडं पण भरपूर आहेत आणि घेवड्याचा वेल हा असा आहे, ह्याच्यावरती इतका मवा पडतो आणि इतका चिकट असतो, जर त्याच्याकडं दुर्लक्ष केलं तर अक्षरशः मला हा वेल उपटून टाकण्याशिवाय पर्याय उरणार नाही. त्यामुळं जेव्हा कधी ह्याच्यावरती मवा पडतो ना, तेव्हा मी औषध हे त्याच्यावरती स्प्रे करतच असते.
तर परत एकदा मस्त अशा बघा, जवळजवळ 3-3.5 किलोपेक्षा माझ्या मते जास्त असतील एवढ्या घेवड्याच्या शेंगा निघलेत. आणि खरंच इतकं भारी वाटतं मला घेवड्याची शेंग बघून. आणि केवढं मोठं ताट भरले बघा. मावळतीचा सूर्य पण पाठीमागं आहे आणि हे माझं घेवड्याच्या शेंगाचं फुल भरलेलं असं ताट. तर आता 2-3 ठिकाणी देऊन टाकणार आहे या शेंगा. मला जेवढ्या पाहिजेत तेवढ्याच ठेवणार आहे. जे देतो तेच आपल्याला भेटतं असं. त्यामुळं वाटत राहा, प्रेम असो वस्तू असो, जे काही आपल्याकडे जास्त आहे ते देत राहण्यानं वाढत राहतं. तर त्याच पद्धतीनं आपण कुठं म्हणजे असं विकत आणून देतोय, एक वेल लावलाय त्याचं एवढं फळ आहे तर देऊयाच. आपल्याला एवढ्या तर ठेवून काय करणार आहे. असो, पाण्याची टाकी भरती अजून, सोलरकडं कॉक फिरवला आहे मी. आणि तोपर्यंत हे काम करून घेतलं. आता सोलरची टाकी भरली की खाली जायचं आणि कॉक मोठ्या टाकीकडं करून मोठी टाकी आणखीन थोडी भरायची राहिली आहे, म्हणून थांबले 5 मिनटं की लगेच खाली घेऊन जायचं आहे, परत दळण टाकायचं आहे आणि शेंगा पण माझ्या चुलत सासूबाईंच्या इकडं वगैरे देते थोड्याशा. आणि शेजारी त्या मागच्या वेळेस काढल्या त्यावेळेस शेजारी दिल्या. मग म्हटलं आता ह्यावेळेस जी माणसं आपल्याला एक घाससुद्धा सोडून खात नाहीत अशांना पण दिलं पाहिजे आपण, तर म्हणून म्हटलं देऊया चला. पुढं काय काय होतं ते तुम्ही कंटिन्यू बघत राहा. चलो
चलो आती हूँ हम भी.
एवढे शेंगा निघाले.
एवढे निघाले. ओ केवढे निघालेत. थांबा. चालली का?
ज्वारीच दळण आणि ते टाकून. अभ्यास करा.
हा लवकर या. मीटर चालू झालाय. हा झाला बंद. नाही चालू झाला.
संध्याकाळच्या कामातलं दळण टाकायचं जे काम आहे ते करून येते, कारण गिरण ही आमच्याजवळ जी आहे ती 4 ते 8 या टायमिंगमध्येच चालू असते. तर आजचा छोटासा छानसा ब्लॉग तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. नंतर भेटू छानशा ब्लॉगसोबत. श्री स्वामी समर्थ.